हे हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आपल्या Amruta Ware vlogमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही म्हणाला सकाळी सकाळी किचनमध्ये, तर बरोबर आहे. आपल्याला कुठं जायचं असेल तरी किचनमधलं आवरावं लागतं, कुठं जाऊन आल्यानंतरही किचनमधलं आवरावं लागतं. माझंही तसंच चालू आहे.
चला आता मला खूप सारी पार्सल द्यायला जायचे पोस्ट ऑफिसमध्ये. पोस्टात आम्ही काल गेलो होतो, पण पोस्ट तीन वाजताच बंद होतं, सव्वा तीनला, साडेतीनच्या अगोदर. मग आमचं काय काम झालं नाही. तर मला ते सगळे दहा अकरा पार्सल आहे ते द्यायला पोस्टात जायचे. तर तुम्ही म्हणाला आता हे पार्सल कशाचे, तर व्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला सांगते. तर चला मग आता उशीर न करता पटकन जावं लागणार आहे, कारण मुलांची यायची वेळ होईल आणि मुलं यायच्या अगोदर घरी यायचे. वरण शिजवून ठेवलेले, डाळ आणि भातसुद्धा बनवायचा बाकी आहे, डाळला फोडणी टाकायची बाकी आहे. आजच्या दुपारच्या जेवणामध्ये वरण भातच असणार आहे, कारण आज संध्याकाळी काहीतरी स्पेशल होईल, कारण यांची सुट्टी आहे म्हणून मग म्हटलं दुपारी हलकं करूया. आणि उपमा बनवला होता सकाळी नाश्त्यासाठी म्हणून. तर चला मग ब्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका.
तर आता आज सकाळी सकाळीच हे पार्सल द्यायचा विचार केला, कारण काल दुपारी तीन वाजता थोडा उशीर झाला तर हे द्यायचं राहून गेलं. मग म्हटलं आता सकाळी सकाळी काम आवरून घ्यावे आणि हे देऊन यावं अगोदर, कारण तीन साडेतीनला पोस्ट ऑफिस परत बंद होऊन जातं. म्हणून मग लवकरच निघालो. तर तुम्ही म्हणाल हे पार्सल कशाचे, कोणाचे, तर हे पार्सल माझे नाही आहे, माझ्या मैत्रिणीचे आहेत. माझे एक आहे याच्यामध्ये, एक दोन माझे पण आहेत, म्हणूनच मग मी जाते हे द्यायला. म्हटलं माझ्यासोबत तुझे पण देऊन देईल. आणि तुम्ही ललिताला ओळखत असाल तर ते हे ललिताचे पार्सल आहेत. आणि जे कोणी ललिताला ओळखत नाही ती माझी मैत्रीण आहे आणि ती साड्यांचा बिझनेस करते, तर तिचे हे पार्सल आहे. तर माझ्यासोबत मी म्हटलं मी देऊन देते तुझे, कारण तिला अर्जंटमध्ये सुरतला जायचं होतं म्हणून. तर आता पेट्रोल पंपावरती आलो आणि नेहमीप्रमाणे पेट्रोल पंपावरती लाईन असतेच असते, सकाळी संध्याकाळी दुपारी कधीही जा. तर हा आमचा अंकलेश्वरचा G I D C area आहे. तर तुम्हाला माहितीच असेल अंकलेश्वरमध्ये आपल्या भारतातल्या सगळ्यात मोठ्या फार्मा आणि केमिकल कंपन्या आहेत. अंकलेश्वर तसं तालुक्याचंच ठिकाण, पण खूप मोठी इंडस्ट्रीज आहे इकडे आणि खूप मोठ्या मोठ्या केमिकल कंपन्या, फार्मा कंपन्या आहेत, मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत, छोट्या मोठ्या सगळ्याच आहेत. तर इकडं आम्ही पोस्ट ऑफिस पण या जी I D सीच्या एकदम मधोमध आहे, एकदम जुनं पुराणं पोस्ट ऑफिस आहे, पहिली जुनी बिल्डिंग आहे. तर सरकारी ऑफिस शक्यतो असेच असतात, तिथे काही सुधारणा होत नाही. तर इथलं काम केलं जाता जाता पाव घेतले, कारण रात्री बनवायची होती पावभाजी.
पोस्टातून घरी आलो, पण जाता जाता मी दूध ठेवलं होतं गॅसवर आणि सगळं दूध दीड लिटरच्या दीड लिटर अख्खं जळून खाक झालं. का जीव जळतोय, खूप जीव जळतोय. दूध म्हणजे एवढं महाग दूध भेटतं आधीच तर. आणि आज विचार केला होता यांना सुट सुट्टी आज, तर रात्रीच्या वेळी शेवयाची खीर किंवा काहीतरी असं बनवते. दूध पण जास्त आहे. रात्री कालचं एक दीड लिटर शिल्लक राहिलं होतं आणि आजचं दीड लिटर येणार आहे, म्हणजे तीन लिटर दूध होईल. एक लिटर चहा पाण्यासाठी मुलांसाठी ठेवलं तरी दोन लिटरची छान खीर होऊन जाईल असा विचार केला होता. आणि लक्षात नाही गॅस बंद करायचा. घरी आले तोपर्यंत घरात अख्खा धूर धूर झालेला होता, सगळं दूध सांडून गेलं. बघा आता मी आल्या आल्या किचन साफ केलेलं नाही, दुधाचं तसंच ठेवलंय साफ करायचं, कारण मुलं येतील आता म्हणून मग म्हटलं स्वयंपाकच करून घ्यावा.
म्हणून तर बघा हे पातीला अख्खं एवढं दूध जळून गेलं बिचारं माझं, एवढं सांडलं पण सांडून ओतो जाऊन ते सांडलं, अर्ध सांडलं असेल ते. आणि बघा पूर्ण बेसिनमध्ये पण आलेले सगळं दूध सांडून गेलं अख्खं.
तर स्वयंपाक झाला, सगळं किचनवरचं काढलं मी, सगळं जेवण वगैरे खाली ठेवलं बनवलेलं आणि किचन साफ करायला घेतलं, कारण हे सांडलेलं दूध तर मला साफ करायचंच होतं, शिवाय किचन आवरायचंही बाकीच होतं आज, म्हणून मग म्हटलं घासून घ्यावं. तर किचन ओटा साफ केल्याशिवाय काय दिवसातली कामं झाल्याशिवाय असं वाटत नाही, म्हणजे रिलॅक्स असं फील होतच नाही किचन ओटा एकदम स्वच्छ आणि क्लीन केल्याशिवाय. तर मग मुलांचं जेवण वगैरे काढून ठेवलं मी खाली ओट्यावरचं आणि मग ओटा घासून घ्यावा म्हटलं. तर तसं किचनचं प्लॅटफॉर्म माझं छोटंसंच आहे आणि त्याच्यामुळं मग मला जास्त पसारा इथं जमतच नाही, कारण तेवढी जागा नाही राहत, म्हणून मग मला जिथल्या तिथं लगेचच उचलून ठेवावं लागतं आणि आवरावं लागतं, तेव्हा मग स्वयंपाक करायला जागा राहते. आणि तुम्ही म्हणाल आता ही शेगडी कुठल्या जमान्यातली, तर ही शेगडी तुम्हाला खरं सांगू तर या शेगडीला रिपेअर करायला मला एवढे पैसे गेले, तेवढ्या पैशात मला खूप छान आणि नवीन अशी चार बर्नरची शेगडी आली असती. पण तुम्हाला म्हणजे मी मला ना ही शेगडी काढावीशीच वाटत नाही, माझा काय जीव अडकला याच्यात काय माहिती. ही एकदम जुनी लोखंडी शेगडी आहे आणि हिला माझ्या सासूबाईंनी ना असा ग्रीन कलर करून घेतला होता, पण आत्ता ही घासून घासून धुवून धुवून हा ग्रीन कलरसुद्धा निघालेला आहे. आणि मला असं वाटते की हा जो बाकी राहिलेला थोडाफार ग्रीन कलर आहे ना तो सुद्धा मी घासून घासून काढून टाकणार, हिला पूर्ण लोखंडी करून टाकणार आहे, कारण आता अशा वस्तू भेटत नाहीत. ही अँटिक आहे म्हणजे अशा बघायला सुद्धा भेटत नाहीत, म्हणून मी हिला सांभाळून ठेवली. आणि विशेष म्हणजे ही जर काढली ना तर ती खराब होईल, काट चढून गंज चढून ती लवकरच खराब होईल, म्हणून मी हिला काढत नाही आहे, हीच वापरते रिपेअर करून करून. आता बघा हिचं ना गॅस लिकेज होतोय थोडासा, मला मेन रेग्युलेटर बंद करावं लागतंय स्वयंपाक झालं की. परत हिला बटनसुद्धा थोडंसं तुटलेलं आहे, तर परत हिला घेऊन जावं लागणार आहे मला काढून रिपेअरिंगला. पण मी जेवढं होईल तेवढं हिला रिपेअर करून करूनच वापरणार, हिला नाही काढणार, कारण जुन्या वस्तू मला फार जास्त आवडतात. माझ्या घरी जे पण येतात ते सगळे मला असंच म्हणतात नेहमी, तुझ्या किचनमध्ये म्हणजे घरात सगळ्या काही सुखसुविधा आहेत, मॉडर्न किचन पण फर्निचर वगैरे सगळं आहे, सगळ्या सुखसुविधा आहेत, मग ही शेगडी का अशी, म्हणजे सगळ्यांनाच असा प्रश्न पडलेला असतो. व्हिडिओमध्ये सुद्धा कोणी कोणी विचारतं असं, पण मग ही शेगडी ना मला फार जास्त आवडते. मेन म्हणजे जागा कमी घेते. आणि ती दुसरी पण खाली एक शेगडी आहे माझी, खाली ठेवलेली आहे, ती कधी इमर्जन्सीला घाई गडबडीमध्ये लागलं तर, म्हणून ती खालूनच मी वापरते, तिचा वापर करते. जास्त काही बनवायचं राहिलं तर खाली. आणि इकडे कसं गॅसची पाईपलाईन आहे आमच्याकडे, म्हणून खाली पण एक कनेक्शन दिलेले गॅसचं, आणि आता इथं दुसरं एक वरती दिलेले आणि तिसरं बाथरूममध्ये गिझरसाठी दिलेलं आहे. तर आता हिचे स्टँड वगैरे लोखंडी आहेत, खूप जड आहेत हे स्टँड, तर हे स्टँडसुद्धा घासून घेते. स्टीलचे पण आहेत, पण स्टीलचे मी वापरत नाही, ते काढून ठेवलेले आहेत ते मधले, कारण एवढं सगळं रोज रोज धुणं घासणं ते म्हटलं त्याच्यापेक्षा नको, नसलं तरी पण चालेल म्हणून ते ठेवून दिलेत. आणि आता हे सांडलेलं दूध वगैरे सगळं घासून घेतलं, धुवून घेतलं, पुसून घेतलं, शेगडी पण छान चकाचक घासून घेतली. तर आता यांना वेळ भेटेल तेव्हा एका दिवशी तिला काढून एकदा सर्व्हिसिंगला रिपेअरिंगला न्यावीच लागणार आहे, तेव्हा चालेल ती. कधी कधी खूप वैताग पण येतो, पण तिला काढावीशी वाटतच नाही. माझ्या सासूबाईंची आठवण आहे ती जुनी, फार जुन्या काळात एकदम सुरुवातीला नवीन नवीन जेव्हा गॅस आले होते ना तेव्हा अशा शेगड्या आलेल्या होत्या लोखंडी. ती शेगडी आहे एकदम सुरुवातीला, एकदम लहानपणी आठवत असेल तुम्हाला, तुम्ही नाईन्टीजच्या असाल तर सुरुवातीला शेगड्या आल्या होत्या ते दिवस आठवतील तुम्हाला. आणि आता किचन ओटा पुसून घेतला छानपैकी, स्वच्छ बेसिन वगैरे घासून घेतलं. आणि असं ना आजूबाजूचं पण सगळं पुसून घ्यावं लागतं, पाण्याचे शिंतोडे वगैरे उडतात. आणि माझी मुलं ना जेवण वगैरे झालं की इथंच हात धुतात, त्यांना कितीही सांगा किचनमध्येच येतात, किचनमध्येच येतात. म्हणून मग मला हे रोज तेवढं क्लीन करावं लागतं, पुसून घ्यावं लागतं, नाहीतर डाग उमटतात. आणि मेन म्हणजे इकडचं पाणी खारं असल्यामुळे तर खूप जास्त डाग राहतात, असे पाण्याचे उरलेले पांढरे पांढरे डाग उमटतात, म्हणून पाणी ओलं ओलं जास्त ठेवूनच जमत नाही. आणि किचनमधलं झालं की बेडरूममधलं, बेडरूममधलं झालं की हॉलमधलं, मागचं पुढचं एवढं असं माझं सतत चालू असतं. वरती तेवढं मी जात नाही रोजच्या रोज, कारण वरचं तेवढं वापरातच नसतं, त्याच्यामुळे एवढं काय आवरावरी नसते. बेडरूममधले सगळं सामान पसारा वगैरे आवरून घेतला. आणि कपडे जास्त करून असतात बेडरूममध्ये पडलेले नेहमी, तर ते सगळ्यांचंच असतं म्हणा.
तर आता दुपारच्या नंतर डायरेक्ट संध्याकाळच्या वेळी व्लॉग कंटिन्यू करते. दुपारनंतर थोडासा आराम केला जेवण वगैरे करून, कारण रात्री मूवी बघायला गेलो होतो पावणे दहाच्या शोला. तिथून येता येता आणि झोपता झोपता एक वाजले होते, म्हणून मग थोडीशी झोप पण गरजेची होती. मग झोपून वगैरे झालं, नंतर भाजीपाला आणला, कारण आज बनवायची होती पावभाजी. मी सकाळीच तुम्हाला बोलली होती आज यांची सुट्टी आहे म्हणजे काहीतरी स्पेशल होईल, म्हणून मग आम्ही दुपारीच थोडंसं लाईट म्हणजे वरण भात फक्त बनवलेला होता. तर आता पावभाजी बनवते, भाजीपाला वगैरे घेऊन आलो आणि आता पावभाजीची तयारी चालू आहे किचनमध्ये.